उल्हासनगर येथे दीपावली फेस्टिवल दीप महोत्सवाला ॲडव्होकेट अमन आंबेडकर यांनी दिली सदिच्छा भेट. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन मधील राधाबाई चौक, रामनारायण नगर रामायण नगर आर्य गौशाळा मैदान येथे रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या वतीने दीपावली फेस्टिवल जत्राचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आणि रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांचे चिरंजीव व तरुण युवा नेते ॲडव्होकेट अमन आनंदराज आंबेडकर यांचा रिपब्लिकन सेनेच्या वतीने कार्यकर्त्यांनी जाहीर सत्कार मोठ्या उत्साहात केला. या प्रसंगी मराठी चित्रपट चित्रपट ऊत व भावनांचा उद्रेक या चित्रपटचे पोस्टरचे उद्घाटन सोहळा ॲडव्होकेट अमन आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांनी आगामी महानगरपालिका निवडणुकीत यांना निवडून द्यावे असे आवाहन ॲडव्होकेट अमन आंबेडकर यांनी केले आहे. याप्रसंगी पूज्य भंतेजी थेरो धम्मप्रिय, रिपब्लिकन सेनेचे प्रभारी मायाताई कांबळे, उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट महेंद्र निकम, यशोदा जाधव, बेबी नंदा शिरसाट, अनिता किरण जाधव तसेच रंजना जाधव, मिलिंद जाधव, साहिल जाधव, सतीश जाधव, प्रेम जाधव, सूरज जाधव, विनोद जाधव, रवी कनगरे, किरण गायकवाड, रोहित जाधव, विजय प्रधान, स्वप्नील घोडके यांच्यासह रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दलाचे पदाधिकारी, सदस्य व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
किरणजी यांनी जो दीप उत्सव जो साजरा करायचा करत होते रिपब्लिकन सेनेतर्फे, त्याबद्दल त्यांचे पहिले आभार मानतो. कारण की कुठेतरी ना कुठेतरी समाजामध्ये जी फे लोकांमध्ये जो एक मतभेद होत आहेत.
अर्धे लोक इकडे जात आहेत, अर्धे तिकडे जात आहेत आणि या समाजाला एक म्हणून आणण्यासाठी हे जे काम करतायत की रिपब्लिकन सेनेतर्फे त्यांनी जो आयोजित केलेला जो हा दीप उत्सव आहे, त्यामध्ये सगळे कुठलाही समाजाचा माणूस असेल, कुठलाही जातीचा माणूस असेल, ते न बघता इकडे सगळे लोक फक्त दिवाळीच्या नाती सगळे लोक इकडे येऊन एकसाथ कुठले राईड असतील किंवा कुठले खरेदी काय असेल किंवा खाण्याचे काही पदार्थ असतील, यामुळे त्यांनी एक जो एक उपक्रम राबवला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. उल्हासनगर मधलं सांगू शकत नाही, पण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जशी आमची एकनाथ शिंदेजींची युती झाली आहे त्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला दहा टक्के एवढ्या जागा भेटतील. त्यामध्ये उल्हासनगरमध्ये किती भेटतील याबद्दल मी तुम्हाला आता नक्की सांगू शकत नाही.
तर आपले उमेदवार निवडून येण्यासाठी
आम्ही समाजाला एकच सांगू की ही जी युती आहे, आपण मागच्या अनेक वर्षापासून बघतोय की आंबेडकरी समाज हा प्रयत्न करतोय सत्तेत जाण्याचा, पण आंबेडकरी समाज हा असा आहे की त्याच्या एखाद्या बळावरती आपण कधीही निवडणूक लढू शकत नाही. कारण आपण आज इकडे सुद्धा बघत असाल की भाजप सारखा जो एवढा मोठा जगप्रसिद्ध पक्ष आहे त्याला सुद्धा दोन दोन पक्षांची युती करावी लागते. म्हणून रिपब्लिकन सेनेने ही जी एकनाथ शिंदे साहेबांची जी शिवसेना आहे त्याच्याबरोबर युती करून कुठेतरी आंबेडकरी समाजाने एक पाऊल तरी टाकावं सत्तेमध्ये, याचं जे स्वप्न बघितलंय त्याबद्दल सगळ्याच आंबेडकरी जनतेने स्वागत सुद्धा केलंय. आणि हळूहळू तुम्ही आता बघा, आनंदराज साहेब सुद्धा अख्ख्या महाराष्ट्रात दौरे चालू करतील आणि मी सुद्धा मुंबईत करत होतो, आता महाराष्ट्रात सुद्धा बाहेर पडण्याचा, कारण जो प्रतिसाद अख्ख्या आंबेडकरी चळवळीने रिपब्लिकन सेनेवर दिलाय आणि देत आहेत, अनेक नवीन कार्यकर्ते असतील, जुने कार्यकर्ते असतील, ते सुद्धा आता बाहेर पडतायत की कुठेतरी साहेबांनी आमच्यासाठी विचार केलाय, सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी विचार केलाय. याच्या मागे आम्ही साहेबांबरोबर खंबीरपणे उभे राहू.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.